झरी तालुक्यातील मुकुटबन वनपरिक्षेत्र अंतर्गत सावळी हेटी परिसरातील जंगलात अर्धांगवायू झालेल्या वाघिणीला ताडोबा बचाव पथकाने रेस्क्यू केले होते. दरम्यान गुरुवारी उपचारासाठी नागपूर येथील गोरेवाडा वन्यप्राणी बचाव केंद्रात घेऊन जात असतानाच वाटेतच वाघिणीचा मृत्यू झाला. तालुक्यातील मुकुटबन वनपरिक्षेत्र अंतर्गत सावळी परिसरातील जंगलात अर्धांगवायू झालेल्या वाघिणीला ताडोबा जलद बचाव पथकाने रेस्क्यू केले होते. दरम्यान बुधवारी पुढील उपचारासाठी नागपूर येथील गोरेवाडा वन्यप्राणी बचाव केंद्रात घेऊन जात असतानाच वाटेतच तिचा मृत्यू झाला. मुकुटबन वनपरिक्षेत्रातील भेंडाळा नियत क्षेत्र कक्ष क्रमांक 20B सावळी रोपवनात 1 एप्रिलला एक वाघीण गंभीर अवस्थेत आढळली. वाघिणीच्या दोन्ही पायांना गंभीर दुखापत झाल्यामुळे तिच्या हालचालींवर निर्बंध आले होते. ही बाब वनविभागाच्या निदर्शनास आली. त्यानंतर वनविभागाने ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या जलद बचाव पथकाला पाचारण केले. पथक प्रमुख डॉक्टर रविकांत खोब्रागडे यांनी डार्ट म्हणून वाघिणीला बेशुद्ध केले. अनुभवी निशाणेबाज अजय मराठे यांनी अत्यंत अचूकपणे रात्री 8 वाजता वाघिणीच्या डाव्या खांद्यावर डार्ट मारला. वाघीण बेशुद्ध झाल्यानंतर तिची तपासणी करण्यात आली. यावेळी वाघीण अशक्त व तिच्या मागच्या दोन्ही पायांमध्ये संवेदना हरवल्याचे निदर्शनास आले. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी वाघिणीला अर्धांगवायू झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविला. तसेच तिच्या रक्ताचे नमुने संकलित करून प्रयोगशाळेत पाठविण्यात आले. वाघिणीची प्रकृती पाहता तिला पुढील उपचारासाठी नागपूर येथील गोरेवाडा वन्यप्राणी बचाव केंद्रात हलविण्यात आले. वनविभागाच्या तातडीने आणि नियोजनबद्ध प्रयत्नांमुळे वाघिणीला रेस्क्यू करण्यात आले होते. मात्र नागपूर येथे नेत असतानाच वाटेतच वाघिणीचा मृत्यू झालाय.